खुशी,
हा.
चल जातो मी ऑफिसला.
बरं, मला एक म्हणायचं होतं.
काय रे?
ते मामांचं जर जास्तच वाढायला लागले असं तुम्हाला वाटत नाही?
काय झालं आता?
अहो, सकाळी थोडस काम करतात की मला भूक लागली, मला चहाच करून दे. अहो, चार चार टाइम कोण चहा पित होय तेव्हा? दुपारी सुद्धा चहा पिते ते.
अहो, पिऊ दे, काय होते त्याला?
हा, साखर फुकटच येत नाही का? पिऊ दे की.
साखर पुडा तुला आणायचंय काय?
मस्त तुम्हालाच आणायचंय, पण थोडाफार विचार करता का नाहीच? अहो, चार चार बरं कोण चहा करून देईन? इथं मा- माणूस थकतो, दुपारचं झोपावं म्हणलं घडी पण नाही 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 नाही, मला थोडा चहा करून दे ना.
अरे तुला काय कळेल का नाही? सारखं सकाळच्या पारी अं, उठलं की भांडणं करती, संध्याकाळी आलं की भांडणं करती. कधीतरी जरा प्रेमाने बोलत जा.
तुम्हाला ना बापाचीच बाजू वाढायची असते. मी सांगूनच चूक होती माझी. का म्हणून सांगत असन, माझं थोबाड उघडीत असन, तीच कळत नाही मला.
थोडं उघडं जरा तुझ्या तोंडाला जरा कवा तरी आवर घालीत जा.
हा, आणि तुम्ही तर गप्पच राहा कधी बी.
गप जरा, जाऊ दे मला. ते बाबा आले वाटतं.
आता काय काय माहिती, आता पेच असन चहा परत.
गप आहे तू आता आज करते ना. बरं चल, जातो मी. हो, जाऊ का बाबा?
हा, जावा.
चालला होय.
हा, जातो ना.
अरे ऐक ना जरा.
काय?
ते तुझ्या आईची आज पित्र आहेत ना, मग ते थोडस नैवेद्य वगैरे करून दाखवावं लागेल ना आपल्याला.
झालं बाई, दोन भाकरी करायचंच माझ्या जीवावर आलंय. आता ह्यांचं नैवेद्य.
अरे फक्त आपणच नाही करत, सारी जग दुनिया करते.
सगळी जगदुनिया करते ना, मग करू द्या ना. आपल्या घरी नाही करायची, कळतंय का?
तसं नाही चालत. ते आत्मा आता ती तिची आई आहे ना बा, तिच्या आईला जर नैवेद्य नाही दाखवला तिचा आत्मा काय म्हणेल? काय लागतं रे तिला?
अहो, तुम्हाला दोन टायमाचा खाऊ घालतात ना, तीच लई आहे. वरून ते मेलेल्या माणसाला सुद्धा घास टाकायचा. कोणी सांगितलं हे?
घालावं लागेल त्याच्या त्यांच्या जीवावर थोडस त्यांचं अं, आत्मा शांत झाला की त्यांचे आशीर्वाद आपल्याला लागत.
बाबा ते जाऊ दे आता पित्र बित्र सगळं. एक काम करा, तुम्ही जेवा. कशाला तिला तरी त्रास देत असतावा सारखं, ही कर ती कर करती म्हणून.
अरे तिने लय केलंय आपल्यासाठी. हं, कष्ट करून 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 मिली यार ती.
मग के मग केलं काय उपकार केले काय आमच्यावर? हे सगळे आई बाबा करतात बघा, ते त्यांचं कर्तव्य आहे.
तर करते, पण आता ती त्या तिच्या उदरातून याचा जन्म झाला, याला लहानाचं मोठं केलं आणि मग गेली ना ती. सगळं रांकेला तिने लावलं.
बरं एक काम करा, एक काम कर, यांना जेवाय दी आणि अर्धी भाकरी जास्त घाल, म्हणजे ती पित्राचं खूळ जरा डोक्यातनं जाईल. मी जातो. ते यांचं ऐकून ऐकून माझं बी डोकं
हा
ए, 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 पोरा, ए, ए.
जरा हे व्हायला लागलं.
हा, नाही तर हे दोन भाकरी वाढायच्या, ती द्यायचं सोडून आणि दुसरं पित्र पित्र पित्र. काय आहे पित्रात? कोण ठेवलंय पित्र? कोण करतंय आता पित्र?
अरे नाही असं वागावं तर हं?
आता काय वागते मी? काय ज- जगाच्या आखरीत वागते का काय? का तुम्हाला हाकलून दिलाय घराच्या बाहेर?
पण आपल्या पूर्वजांच्या जर रीतिरिवाजाप्रमाणे नाही वागलो, नाही त्यांची शांती केली, नाही श्राद्ध घातलं, नाही असे पित्र जेवायला घातले, तर मग हे लेकरं आपलं पुढं करतील का? हं?
मग नका करीना. एकदा मेलं गेलं माणूस, काय त्याला काय येत काय मरत माघारी जेवायला? काय बी कुठलं बी घेऊन बसत्यात. चला जेवायला वाढती.
काय हो बाबा, काय पाहिजे तुम्हाला?
अरे काय पाहिजे बा, तुला जे समजत ते तुझ्या आईला आणि बापाला समजणार. तुझी आजी तुला नाही आठवत बघ. तुझा बापच असा तुझ्यापेक्षा थोडासा मोठा असेल तेव्हा वारली बघ. लय काम करायचे, लय कष्ट करायचे बघ. लोकांचे इथं काम धंदा करून धापाचे यायचे, त्याच्यावर प्रपंच चालायचा. हळूहळू प्रगती होत गेली.
झालं का? लिकीचे कान फुगून झाले. तिला शाळेत जायचंय, जाऊ द्या तिला तरी. तुम्ही तर नाही काय केलं, तिला तरी काहीतरी करू द्या.
तर आता तुम्हाला जे समजत नाही ते लेकरू तरी येत आजोबा आजोबा बाबा बाबा करत ते. तर तू नाही पण ते लेकरू विचारत बाबा जेवले का, पाणी देऊ का, हे देऊ का, आणि तुम्हाला कळत नाही म्हणलं सांग ना. जा.
आता लेकरू हाय तर करीन पुढं पुढं.
तुला शाळेत जायचं असेल ना जेव,
चल, तुला शाळेत जायचंय.
जा शाळेत.
तिला बसले सांगत दहा वर्षाच्या गोष्टी. चल, तिला काय करणार आहे काय माहिती.
तर तिला कळतंय, वयानं लहान आहे, तुम्हाला वय झालं तरी समजा नाही. तिला उपाशी ठेवून मी अन्न खायचं म्हणलं ती मला पचायचं नाही. करतो काहीतरी, बघतो. रामकृष्ण. काय करावं ते लेकाला आणि सुनाला जर कळा ना, ते सुनाच जाऊ द्या दुसऱ्या घरची, पण याची सख्खी आई आहे ना, याला जन्म जन्म दिलाय, ते बायकोच्या नाचण्या नाचत आहे. बायको सांगन त्याला सामान.
हो बापू आहेत काय?
हा मग आपल्या गावात
बापू
हम्म.
बापू आहे.
का हो?
गणगण पितरपाट चाललाय.
तेच सांगायचं आलं तो पितराचं आमंत्रण म्हणलं जेवाय गेला वगैरे होय. आम्ही तरी दोन कोण पोळ्या खाल्ल्यात.
हा
अरे माझ्या बायकोची आज पित्र आहे तर ते घालायचे पोराला म्हणलं उलसं करूच नाही होते, घालू तुझ्या आईला जेवाय. मेलेलं कुठं जिवंत होतं का, ते खायला येतं का? पित्र तर नाही, पण तडा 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 ते तो ते त्याची बायको बापा देता
तुम्ही ठेवले लाडून राव आणि पैसे आम्हाला मागत आहे.
हा
हा
ते परत दिलं नाही तुमच्या ते कामधंदा करेल.
हा आमच्याकडे कशाच बापू, नाही माझ्याकडे नाही
आमच्याकडे कसे जेवाय तुझ्याकडे नाही ना? नाही आमच्याकडे नाही राव.
सगळं करून ठेवलंय पोराच्याच नाव.
सगळं गाडी लग्न करून दिलं सगळं टापटोपणा आणि आता घ्या कर्माची
सगळं सगळं.
त्याला त्याला पैसे मागत बसा आता.
फळं. हा चला जेव्हा यायची आमची तर
आलं तेच करायचं नाही ना. ते ते तिला माझ्या बायकोने मला जे- मरूस तर साथ दिली न तिला उपाशी ठेवून मी खायचं मग कसं बरं वाटतं का
बघा तुमचं पद बदल पटन तसं तुम्ही ठेवलंय लाडून गाबड
हा मग काय.
ते? दे
सांगतोय त्याला नका लाडू, कशाला डोक्यावर बसत आहे, गाडी लागली दे, पैसे लागले दे.
तुझ्याकडे असलं दे नाही बरं दिन दिन कामाला येणार.
नाही ना, नाही बापू, नाही तर असल्या दिला असतं राव बापू.
अ बापू पण आधीच सांगत होतो थोडंफार का तुमच्या मागं राहू द्या.
हा.
जाऊ दे, या म्हाताऱ्याच कुठं नाद लागतं आपल्याला जायचं पुढं
ठेवायला पाहिजे.
चला आपलं जाऊ, चला.
आमंत्रण सांगायचं तुम्ही कुठं कोणा हे नाही शान.
म्हाताऱ्याने ठेवलंय लाडून.
जावं लागेल, काहीतरी करावंच लागेल. बायकोला नाही जेवाय घातलं काही चेन लागते जीवाला आपल्या.
मम्मी, मला फी भरायची शाळेत, पाच हजार रुपये दे ना.
आणि तुझं काय ग बाई, आताच माग अडीच लाख रुपये फी भरली ना, आता तुला परत पाच हजार कशाला लागते?
लागतं ते काही असतंय, दे की तू. तुला कुठं हे करून मेहनत करून द्यायचे का?
मग मेहनत करायची नाही तर काय लोकांना याजाने देऊन याच घ्यायचं, त्यांच्या मागं भांडायचं तांडायचं, हे काय सोपे खेळ आहेत का?
पण लोकांच्याच कडूनच घेते ना, व्याजाचेच घेते ना.
अगं पण त्यांना टायमाला देते मी, मग ते व्याज देते, म्हणून मला ते त्यांना पण किंमत कळली पाहिजे ना पैशाची.
काय नको सांगू मला, मला दे तू.
तुला तर एक रुपया देणार नाही मी. आज मी फी भरली, सगळं केलंय, तुला फक्त आहे तर कॉलेजला जायचं आणि वरच्या वर पैसे एवढे द्यायला मोकळी नाही मी.
सरला फोन लावून विचार, मला लागते, मला नाही माहिती.
काय कमाल यांचं काय आता.
राम.
राम राम. काय म्हणणं काय तुमचं?
थोडे पैसे लागत होते ना.
तुमचं कायम पैशाचं रडगाणं आहे बाई या माणसाचं. बायको होती तर वर तसं, आणि आता बायको मिली तर आताही तसंच.
अहो, तुमचं आता सगळं दिलं ना हो, पण काय राहिलं तर तुमच्या शेतात काम धंदा केला, हे केलं, मग आता कुठं?
अहो मी नाही म्हणत तुम्ही मै बुडवले पैसे दिले मी, त्याचा विषय नाही, पण आता पोरग कमी तर मग अजूनही तुमचे तेच दिवस का?
आता ते नाही, आता ते काय झालं, ते जे ते जे माझी बायको वारली, मग आता ते पित्र आहेत ना हो, मग आता ते पित्र नको घालायला त्याला म्हणलं ते पित्रासाठी उलसक करायचं तर तयार व्हाय ना. मग आता मला निदान तांदूळ उलसक काहीतरी आणावं लागेल, धान्य करावं लागेल, ते पूजेचं साहित्य.
मस्त खरं आहे तुमचं, पण आता पोराला किंमत नाही का? तुम्ही एवढं मोठं काम कष्ट करून तुम्ही त्याला शिकवलं, माझ्याकडून एवढे पैसे घेतले, त्याचे पैसे भरले, नोकरीला लावला.
नाही ठेवणार तुमच्या आता, आतापर्यंत नाही ठेवले म्हणजे आता बी नाही ठेवणार.
अहो ठेवायचा विषय नाहीये, पण आता द्यायचे कोणत्या याच्यावर तुम्हाला? तेव्हा तुमची बायको रोज कामाला होती आमची इथं. आज कोणाकडून पैसे मागायचे?
मम्मी, एवढ्या लोकांकडून व्याज घेते, दे की मग.
तू शांत बस, तुला काय कळतंय का?
कळतंय का म्हणजे ते बिचारे बाबा, त्यांना गरज आहे.
शांत बस, त्यांना गरज आहे. मी त्यांच्या इतके दिवस मस्त गरजा पुरवल्या, पण आज त्यांचं पोरग नोकरीला आहे, त्यांना काय त्यां- त्यांना देऊन घ्यायचे कसे ते? मरणाची त्याची बायको गांधीने.
अहो, करेल थोडंफार काम तुमचे काय बारीक सारीक पडलेले काम करेल, द्यावं नका अडवण करू. मला फक्त एक दोन एकशेच रुपये द्या, जास्त नाही मागत त्या.
अहो तुम्हाला एक रुपयाही भेटणार नाही. तुम्हाला द्यायचं काय हेच नाहीये. तुम्ही देणार कधी माझे वापस घ्यायचे काय, पण का मी तुम्हाला द्यायचे दर दर वेळेस?
एवढे लोक व्याज देतात, मग दे की, त्याला काय होतंय?
अहो नका हो, पाया पडतो द्या.
ए, पाया काय पडत हो तुम्ही? पाया बी ए गप, पाया बिया काय पडू नका, तुम्हाला पैसे भेटणार नाहीयेत. तुमचं काय आले का तर लगेच पैसे मागायला, काही झालं का आलेच पैसे मागायला. तुम्हाला कुठून दरवेळेस पैसे द्यायचे? ते पोरग मस्त नोकरी करता, जा त्याच्याकडून मागा.
अहो करेल बारीक सारीक काम, हो द्या.
काही काम नाहीत आमच्याकडे तुमच्या जोगे, तुम्ही जा इथून, पैसे काय भेटणार नाहीयेत. जा तुम्ही निघा.
अगं लोटू नको ना.
तुमची मर्जी.
काय यांचे ग- पहिल्यापासून यांचे रडगाणे नुसते पैसे मागायचे. अजिबात पैसा बिसा कोणाला यांना द्यायचा नाही, काय नाही, दारात पण परत उभा राहून द्यायचं नाही. आणि तू पण लय शहाणपणा नको करू तिकडे. हीच लागली शाजूपणा शिकवायला मला.
परमेश्वरा, किती अंत पाशील रे, जिनं माझ्यासाठी स्वतःच सारं जीवन घातलं, मार मार मारली, एवढे कष्ट केले, अडचणीतला प्रपंच मोठा केला बघ. आणि आज तिची पित्र तिला जेवायला घालताय ना मला. ज्याला जन्म दिला तो सुद्धा नाही मानायला तयार. शेजाऱ्याला पाजाऱ्याला माणसं आलो जेवाय घालते, दारात एखादा भिकारी आला त्याला जेवाय वाढ. स्वतःच्या आईचे पित्र तिच्यासाठी एक नैवेद्य नाही करत, थोडं भात नाही शिजवत. काय रे, नाही पोराला काही करता आलं नाही, माझं कर्तव्य आहे ना, मी जिवंत आहे ना. माझ्याच्याने सुद्धा काय
का बाबा का रडतात?
काय सांगायचं लेकरं तुला. अरे तुझ्या आजीचे पित्र आहेत ना, आज त्यांना तिला जेवायला घातलं पाहिजे, पण तुझी मम्मी पप्पा अजिबात म्हणावं घ्याय ना. मी चार ठिकाणी पैसे मागून आलो, कोणी दहा रुपये उसने पण द्यायना बघ.
तुम्ही सकाळी जेवला पण नाही का?
नाही ना जेवलो. मग आता सांग, तुझी आजी जर उपाशी, तिला जर अजून नैवेद्य नाही, तिचा आत्मा जर शांत नाही झाला तर मला खायला पचेल का सांग बरं?
थांबा, मग कोणाला ना सांगू नका. मी जाते घरात ना तांदूळ आणते आणि ना मग इथं आपण ना भात शिजू.
नाही रे लेकरं, तुला तुझी मम्मी जर समजलं ना तर तुला खवळण मारहाण करण नको माझ्यासाठी.
नाही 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 करत.
परमेश्वरा, अरे एवढं लहान लेकराला एवढी बुद्धी दिली, मोठ्यांना समजेना. तुला पाहिलं तर तुझी मम्मी तुझ्या चिडन रागवण, परत मला तडा तडा बोल.
नाही बोलत, मी लपून छुपून आणते.
गपची बांधशील?
हा.
थांबू कमी तिकडे, आपण घराच्या माग पलीकडे आहे ना दोन तीन दगड लावून त्याच्यावर थोडस तांदूळ आणि एखाद्या पातीला शिजून आहे ना आपण घालू तुझ्या आजीला जेवायला.
हम्म. हा. हा.
गपचिप जाय, कळून नको देऊ बघ, नाही ते ना परत शिव्या देत बसन, परत खवळून आपल्याला.
हा, मी आणते.
अच्छा.
काय करावं ते एवढं लेकराला लहान वयात समजते, तेवढंच एक माझं नशीब. त्या लेकराने तरी मला थोडं समजून घ्यावा, बाबा बाबा करावा, पाणी द्यावा, जेवलं का विचारावं. जाळीला का ग बाबा? आहे आहे,
नाही नाही.
थोडा शिजला ना मग घालू बघ जेवायला.
हम्म.
काय आपणच नाही करत, सगळी जग दुनिया करते बघ. पिढ्यान फारसं आलं ना आपल्याही सगळ्यांना आहे ना, आई वडील वारल्यानंतर मेल्यानंतर आहे ना सगळ्या या गोष्टी कराव्या लागतात. हे सगळं शास्त्रात सांगतं, आपल्या धर्मात सांगत ना. दसक्रिया विधी असतो, तेरावा असतो, वर्ष श्राद्ध असतं. मग हा पितृपाठाचा हा पंधरवडा याच्यात सगळ्यांचे एक कर्तव्य असतं. आपल्या आईबापाने आपल्यासाठी जे काय केलं त्यांच्या कष्टातून आपण सगळं जगत असतो. त्यांचं घर दार शेतीवाडी त्यांच्या कष्टाची उतराई म्हणून हे करायचं असतं सगळं बघ. तुला काय या लेकराला समजायचं, पण तू फक्त बा आपल्या बाबाचं दुःख मदत करते. तुझ्या आईला समजत नाही, बापाला नाही समजत. आता काय करू आपण आहे ना, भात घेऊन जाऊ आणि मग शेत कसे दहाव्याला कावळे येतात ना भात खायला, तसं आपण त्या माऊलीच्या नावानं थोडस करायचं, त्याला विनवणी करायची, ते पक्ष्यांना बोलवायचं, मग ते येतात भात खातात, तेवढंच मनाला समाधान वाटतं.
हम्म. हम्म.
ते झालं की मग त्याच्यातलंच थोडा थोडा भात आपण खाऊ. झालं, बाकी काय असते.
हम्म.
शिजलं का बघ बरं, शिजलं आहे ना.
हम्म.
चला आता आपण काय करू, थोडस आहे ना हळदी कुंकू आणू.
हम्म.
हम्म
बाप्पू काय चाललंय?
काय सांगावं तुम्हाला काय चाललंय.
रस्त्याला चुलबिल मांडली, काय भानगड काय कळना. काय करते बाळा?
काय नाही.
हा
पित्र
पित्र असे?
मग आता जर त्या लेकाला आणि सुनाला जर पितृपक्षाचं महत्व कळाना, आईला जेवायला घालायचं कळाना, नाही मान्य केलं मग आता
आता मी तर पित्र पित्राचीच हे आमंत्रण द्यायला आलो होतो, काय नाही का?
हो.
अहो
उद्या आईचं पित्र आहे म्हणलं तर जाऊन बापूला त्यांना सगळ्यांना सांगावं, ताईला त्यांना सगळ्यांना.
अहो, सरळ सरळ पित्र जेवायला घालायचे, तुझ्या आईला जेवायला घालायचे म्हणल्यावर हाकललं ह्या लेकराला किव आली आणि तिने मला तांदूळ आणि ते आणून दिलं बघा थोडस ते.
झालं, पार रस्त्यावर तमाशा मांडला बाई.
काय अरे काय झालं ताई, काय झालंय मला सांग तरी की. बापूंनी इकडे चूल मांडली काय, आता पित्रपाठ केला चालू आहे ना, पित्र आहेत आज.
पित्र आहे तर मग आता मी काय करू? त्यांना घालायचं होतं जीव, त्यांनी पार रस्त्यावर चूल मांडली आज. आता थोड्या दिवसांनी नाही तिकडं गावात जावा पार.
मी घ्यायला आलोय, ऐक ना, मी घ्यायला आलोय उद्या आपल्या मम्मीचं पित्र आहे, ते उद्या करायचे म्हणून मी तुला सांगायला आलोय.
मग येते की मी, कुठं नाही म्हणले तेव्हा.
तिच्या आईचं जेवायला घालायचं म्हणलं मग आणि मग नवऱ्याच्या आईला जेवायला घालायचं म्हणलं कुठं हातपाय दुखत आहेत? काय लागतं सांगा ना तुम्ही काय?
हा काय लागत नाही ना, सगळं वरून पडतंय, काहीच लागत नसतंय.
अरे ताई, अरे मी काय म्हणतो ऐक की, बापू इकडं करते, पोरगी त्यांच्यापाशी उभा आहे, तुला कळाय पाहिजे. त्यांची पण त्यांची पण आई गेलेली आहे ना. आपण जसे आपल्या आईचं पित्र घालणार आहे तसं त्यांना घा- घालावंच लागणार आहे ना.
हे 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 तुझं लेकरू आहे, त्याला समजतंय. हम्म हे करावं लागतं. तिला समजून सांगितलं, तिनं दिलं आणून हे सगळं, तुला कळा नाही. हम्म
बरं झालं मग रस्त्यावर चूल मांडली. मग अक्कल तर कुठं घाण ठेवली का काय काय माहिती.
मग काय करणार?
अरे काय चाललंय?
हो नमस्कार दाजीबा.
रस्त्यावर वाट.
काय मलाच काय मिळालं ना आई, काय आता चालत आलोय, उद्याच्याला पत्र पित्र आहेत ना.
काय चाललंय? कधी आले पित्र?
हा
हा का?
मग काय त्याच्यामुळे सांगायला आलोय. आता आमच्या मम्मीचं उद्याच्याला पित्र आहेत म्हणलं जावं दाजींना बापूंना त्यांना सांगावं म्हणलं सगळ्यांना घेऊन जावं आज.
हा का?
तर तुमचे आज पित्र होते तर तुम्ही काय नेमकं काय चाललंय काय मिळच लागा
हम्म, हम्म, हम्म.
हा
पहिलं का
आमची
काय चाललंय यार? आईला जेवायला
ते आता इकडे चूल मांडली बापूंनी, तुम्हाला समजलं पाहिजे. आता माझी बायको एवढी शिकलेली आहे दाजी, तरी सुद्धा या गोष्टी करतोच आम्ही. कशासाठी करतो तर? या रूढी परंपरा बाबा काय आपल्या आपल्याला ज्यांनी जन्म दिलाय त्यांची कमसे कम आठवण तरी नको आपल्याला. हा
आम्ही तेच इन्व्हिटेशन द्यायला आलो होतो की उद्या पित्र पंधरवड्याचं. कारण आप- आम्ही तर हे सगळं करणारच आहे, जेवण वगैरे उद्या सगळं. पण आई बाप आपल्यासाठी एवढं करतात आणि आपण साधं पित्र पंधरवडा पण नाही का करू शकत?
अहो ज्यांनी तुम्हाला नऊ नऊ महिने तुम्हाला पोटात वागवलं त्या आईसाठी तुम्ही एवढं करू शकत नाही हा?
शिक
बरं तुम्ही आता माझी बहीण समजा, आता तुला समजत नाही का रे?
ताई तुम्ही पण.
हा
तीच मला म्हणली काय पित्र पित्र घालायचं.
उद्या मी म्हणलं आपल्या मम्मीचं पित्र आहे, तू लगेच निघाली आणि यांची यांच्या मम्मीचं त्यांना कोण नाही का? कसं वाटतं तुला सांग बरं.
तुम तुमच्यापेक्षा जास्त शिकले तरी त्यांना समजतं संस्कृती आपली, रूढी परंपरा, आई बाप. तुम्ही किती छटाकभर शिकलात रे? हं?
उद्या जर समजा उद्या ह्यांची पिढी येणारच आहे ना लहान लेकरांची, त्यांच्या मनावरती काय परिणाम की आमच्या वडिलांनी आमच्या आजीचं पित्र नाही घातलं, आमच्या आजोबांना कुठला त्रास झाला, कोणाला समजणार आहे? दाजी तुम्ही तरी जरा थोडं समजून घ्या.
अहो देव न करो, ह्यांच्या लेकरांनी यांना आहे ना म्हातारपणी घरात जागा जरी ठेवली ना आणि जेवाय घातले तरी नशीब. आमचीच ही अवस्था तर यांची लेकरं काय करायची यांच्यासाठी सांगा तुम्ही.
काय कसं कसं वाटतं तुला? तू सांग आता.
मला तर ताईंकडून ही अपेक्षाच नव्हती.
बघा ना आता काय कसं काय करायचं. हम्म
चला आता काय, तुम्ही आलात, चहा पाणी घ्या. हाय आता या लेकरांनी मी भात शिजवलाय, घालतो.
एक काम करा, या का जे आपण घरात जे वयोवृद्ध माणसं असतात ना, आपण त्यांना जीव लावा. तुमचे वडील आहेत ते, जरा थोडं जरा भान ठेवा. आता मला सांगणं ते योग्य नाही वाटत, माझी बहीण तुमच्यापाशी नांदते, आम्ही तिला लहानपणापासून ओळखतो.
नाही दाजी, मग दाजी,
तुम्ही तरी जरा थोडं हुशार व्हा. ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय अशा अशांना तरी विसरू नका.
नाही दाजी, चुकलं बाबा, माझं चुकलं. हे सांगितलं म्हणून हिचं ऐकलं मी.
काय ऐक तू पण, तू पण माझं ऐक. जसे आपले आई वडील आहेत तसे ते सासू सासरे तुझे आई वडीलच म्हणायचे.
चला आता.
आता तुझा संसार जगणं मरणं सगळं तुझ्यापाशीच आहे.
काही लय भारीतलं नका करू, साधा साधा स्वयंपाक करा.
एक काम करा दाजी, तुम्ही आज करा काहीतरी
नैवेद्य दा.
ते बाबा चुकलं माझं, हिच्या ऐकण्याने मी केलं.
नैवेद्य द्यावा.
आता तरी कळतंय का तुला? माफी माग.
माझं बी चुकलं, मला पण माफ करा.
चला आपण काय करू, चांगलं पुरणपोळीचं जेवण करू.
हम्म.
हा नाही आम्ही जातो, पण
तुम्ही पण जेवण करून जावा.
आम्ही जातो.
परत की जेणेकरून बाबा पुन्हा त्रास नाही होणार असं काहीतरी करा.
नाही तुम्ही तसं जाऊ नका, जेवण करा आणि मग जावा. चल स्वयंपाक कर जरा.
उद्या आपल्या पण मम्मीचे. चला चला बापू,
चला बाबा.
चल.
चल बाळा.